तर मंडळी, फायनली आपण घराकडे इलो आणि आपला पार्सल आहे बघा, देवगडवरना हापूस आंबे इल्लेले असत. तर पहिली गोष्ट तर कसे असत ते उघडून तर बघूयाच, पण पार्सल कोणाकडनं इला ता पहिला तर तुमका सांगते. कोणाकडनं इला आई?
तर पार्सल.
कसे काय मंडळी, welcome back to our new blog. तर पहिला तर तुम्हाला गुड इव्हिनिंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीने जाओ. सो मंडळी, आल्यानंतर आज जरा खाली खेळायला गेलेलो क्रिकेट. तिकडचा काय रेकॉर्ड केलेला नाही कारण मोबाईलमध्ये चार्जिंग नव्हती, चार्जिंग कमी होती त्याच्यामुळे. सो आत्ता आलोय, हातपाय वगैरे धुवून झालेले आहेत, पट्टापट चाय पिऊया. चला चला मंडळी, चाय सुद्धा रेडी, तेव्हा चाय पिऊ.
भजी आहेत का?
हा, भजी आहेत.
तुम्ही आणला?
चाय दूध कमी आहे आज.
दूध आण जा.
बस. आज मंडळी चायसोबत भजी असत, म्हणजे दोनच होत, दुपारी आणलेली होती ना.
आजोबाने दिलेली का?
दिव्यानी पण इली, हे बघा. तुम्ही काय आणला? हा.
त्याने नेल्याने तर आणल्याने.
रिकामे डबे.
बजावया.
तुका चायच नको?
पिलो आम्ही मग अर्धा तास झालो.
या. चाय तर मंडळी आपली पिऊन झालेली आहे आणि आता आपल्याला जायचं आहे कुडाला. कुडाला आपला पार्सल येणार आहे देवगडवरनं, ते आणायला जायचं आहे. सो जाऊया. बाबूला घेऊन जायचं होता म्हणून वाट बघत थांबलेलो. ते आलेत कुडामध्ये, आपल्याला जाऊया आणि पार्सल घेऊया आपल्याकडे. चला चल काय.
चला, सावकाश आहे.
बाबू आणि मी जातो. चला, thank you very much. Okay मंडळी, तर आपले पेटे तर घेऊन झालेले आहेत आणि आता परत एकदा घरी चला.
तर मंडळी, फायनली आपण घराकडे इलो आणि आपला पार्सल हे बघा, देवगडवरना हापूस आंबे इल्लेले असत. तर पहिली गोष्ट तर कसे असत ते उघडून तर बघूयाच, पण पार्सल कोणाकडनं इला ता पहिला तर तुमका सांगतंय. कोणाकडनं इला आई?
तर पार्सल इलेला देवगडमधील मोठे बागायतदार रोशन पाळेकर यांच्याकडनं.
बघू शकताय, अशा प्रकारे असत दोन पेटी आहे. आणि दुसरी गोष्ट तर ही असा एक पेटी आणि ह्याच्यात किती असत ते तुमका सांगतंय. आता ओपन करूया. बघू शकताय, अशा प्रकारे असत आंबे आणि सगळे पिके असत. साईज बघा आणि
आणि क्वालिटी बघा, एक नंबर क्वालिटी आहे. आणि म्हटलेलंच आहे देवगडचा हापूस <laughs> हा, जगात भारी.
जगात भारी. <laughs>
आणि आता आपण कापून बघूया, टेस्ट करून बघूया.
टेस्ट करून बघूया हापूसची टेस्ट कशी असा. आम्ही तर पहिल्यांदाच म्हणजे असो देवगडवरनं डायरेक्ट पहिल्यांदाच येतात आंबे.
देवगडवरनं पहिल्यांदा दिले आणि देवगडचे आंबे आम्ही पहिल्यांदाच टेस्ट करतो, नाहीतर परत हा आम्ही आतापर्यंत ऐकत आलेलो काय देवगडचा हापूस.
हां, आजपर्यंत ऐकत दिलो फक्त देवगडचे हापूस, देवगडचे हापूस.
आणि दुसरी गोष्ट काय, आम्ही आतापर्यंत काय आमचा कोण रिलेटिव्ह नाही धडे, त्याच्यामुळे देवगडचे हापूस आमच्यापर्यंत पोचणं काय शक्यच नव्हता. तर कुडात आमच्या वेंगुर्ल्याच्या किंवा सगळ्याकडे मिळतात ते आम्ही कुडातले आणून बरेच वेळा खाले, पण देवगडचा हापूस पहिल्यांदाच. तर आता कापूया मस्तपैकी, टेस्ट बघूया कसं,
तर बघूया टेस्ट कशी आधी बघूया, रिझल्ट बघूया काय येता तो. नावाप्रमाणेच नक्कीच रिझल्ट असतो, पण तरी सुद्धा बघूया
कारण आतापर्यंत ऐका नव्हतं सगळ्यात भारी देवगडचा हापूस.
हापूस. आणि मंडळी, जसं की तुमका बोललेलं आहे ह्याच्यात किती असत, तर ह्याच्यात 2 डझन आंबे असत आणि सगळ्यांची साईज अशीच असा. ही बघा पुढ्यातच हा, काय परत परत सांगूची काय गरज नाही वेगळा काय आई. हे बघा
कलर बघा
कलर बघा, आई कट करून ते टेस्ट करूया. एकदम पिके असत, सगळंच वाटतं पिके असत नाही.
मस्त,
मंडळी, यांनी टेस्ट करूक तर चालूच केल्यानी असा, बघू शकताय कशी आहे टेस्ट.
एक नंबर, जबरदस्त,
जबर एक नंबर म्हणजे आंबो म्हणजे आंबो खरोखर.
नावाप्रमाणेच आपण पण चालू करूया. आणि या वर्षातलो मी पहिलोच पिको आंबो खातोय, तर येवा तुम्ही सुद्धा आ करा.
तुमका तेंका दे
काय सांगशात पप्पा?
आंबो म्हणजे आंबो सुंदर आंबो.
एक नंबर. आणि ओंकार नंबर देतच, तर नक्कीच ऑर्डर करा, अप्रतिम.
खरोखरच अप्रतिम, काय विषयच नाही.
हो
आणि <laughs>
तुमका जरा
<laughs> तुम्ही सांगते पप्पा बोलणार नाही, बोलणार नाही. बघा पप्पा म्हणजे हा, ते जास्त आपल्या त्याच्यात असतात कामात.
तुमका देतो आंबो.
देवगड हापूसची टेस्ट आम्ही पहिल्यांदाच अनुभवतो, एक नंबर जबरदस्त.
बाबू खाल्लं कसं हा? दिव्या काय सांगशील कोणाक मागवचे असले तर?
मागवचे असले तर ओंकार नंबर दे, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा.
सो मंडळी, मी खाली डिस्क्रिप्शन मध्ये पण नंबर देते आणि आता स्क्रीनवरती पण नंबर देतोय. मागवचे असले तर देवगडमधील मोठे बागायतदार रोशन पाळेकर यांच्याकडनं आपल्यासाठी पेटी इलेली आहे. पहिले तर त्यांचे धन्यवाद, कारण त्यांच्यामुळे आम्ही टेस्ट केलो पहिली गोष्ट तर.
म्हणजे आमच्या या आता काय 40-45 वर्षाच्या ह्याच्यात पहिल्यांदा देवगडचा हापूस आम्ही अनुभवतो, तर एक नंबर.
<laughs> आणि या तुमच्यामुळे शक्य झालेला असा आणि नक्कीच इली आमच्याकडे ही मोठीच गोष्ट असा आणि इली ती पण चांगला झाला. जर कोण आस्वाद घेवचो असलो तर तुम्ही पण नक्कीच तुमच्यापर्यंत माहिती पण पोहोचात की खरोखरच नावाप्रमाणे आंबो असा काय नाही. तर कित्या जगात भारी म्हटल्यानंतर आता आमका कळलेला असा.
हा, आता कळलं काय देवगडचा हापूस काय म्हणतात, आंब्यांचं काय फळांचा राजा हापूस, देवगडचा हापूस म्हणतात, तर आज अनुभवलं.
हा, देवगडचा हापूस, एकदमच मस्त टेस्ट असा, विषयच नाही. आणि ज्यांनी कोणी टेस्ट केले असतील ना अगोदर देवगडचा हापूस, त्यांका तर सांगूची काय गरज नाही, उत्तम रिझल्ट असतो, एक नंबर.
जगात सगळीभर पोचतात देवगडचे हापूस, तर नक्कीच मागवा.
सुंदर आंबो.
सो नंबर स्क्रीनवरती असा, नक्कीच मागा आणि टेस्ट करून बघा आणि नंतर आमका रिझल्ट सांगा तुमचो काय असा तो. तर आता आपण इकडे लक्ष देऊया, कॉन्सन्ट्रेशन करूया येवा खाऊ.
खाल्लेले बरेच जण असतले, त्याच्यामुळे आमका सांगण्याची वेगळा सांगण्याची गरज नाही.
येस,
त्या आमच्यापर्यंत पोचले तर नक्कीच मागवा.
आणि मंडळी आता आपलो टाइम झालेलो होतो म्हणजे जेवचो, कारण बरेच वाजलेले असत बघू गेलात तर 9 वाजून गेलेले असत. तर आज टायमार मस्तपैकी जेवूया आणि लवकर पटापट कामा करूया, कारण आपण एडिटिंग पण करूचा असताला. घेता वाढू. चला आज तुमका जेवण काय दाखवते, आज जरा रोजच्या पेक्षा वेगळाच असा अनएक्सपेक्टेड जेवण असा सगळ्यांसाठी बघा. चला,
तर माहिती पण नाही घरात काय आज.
<laughs> तर बघा.
आणि आंब्यांची टेस्ट नक्कीच ट्राय करा, कारण बाबू आमचं कधीच आंबो खाणार नाही, त्यांना आज आंबो खाल्लेलो हा.
पिके असले तरी पण तो खाणार नाही आंबे,
कधीच नाही खाणार, तर आज त्यांना खाल्लेलो आहे, त्याच्यामुळे नक्कीच ट्राय करा.
चला आता जोक जाऊया. आजचा जेवण असा असा बघू शकताय. <laughs> आज बऱ्याच दिवसांनी व्हेज,
बऱ्याच दिवसांनी व्हेज आणि मसूरची आवडते आमटी,
मसूरची
तोंडात आंबो.
जेवा जेवूया आता. थोड्या दिवसांनी सगळ्यांच्या घरात चालू जातेला, तोंडात दोन दोन फोडे असतले आंब्याचे. भेशी लोणचा आंबो आणि आपली काय म्हणतात आई मसूर. जेव्हा जोक. अशा प्रकारे मंडळी आपलं जेवण पण झालेलं असा आणि टाइम झालेलो आपलं ब्लॉग एडिट करूचो. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching. Bye.